नमस्कार. आतापासून आपण BMS out of स्टेटचा विचार करायला पाहिजे का? अगदी घरच्यासारखा सल्ला तुम्हाला देतोय. म्हणजे माझा मुलगा किंवा मुलगी असती आणि मला जर आउट ऑफ स्टेट BMSचा विचार करायचा असता तर मी केव्हा केला असता? म्हणजे थोडक्यात आपल्या काउन्सिलिंग फीजचा विचार नेहमीसाठी आम्ही बाजूला ठेवतो आणि योग्य मार्गदर्शन करतो. तर त्यामुळे अगदी घरच्यासारखं तुमच्यासोबत डिस्कस करतोय. सुरुवातीला काय करा की महाराष्ट्राचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते कंप्लीट होऊ द्या. त्यामध्ये नेमकी किती कॉम्पिटिशन येते, तर त्यानंतर आउट ऑफ स्टेट BMSचा विचार करा. आता यात होतं कसं की समजा तुमचा स्कोअर 200च्या आतमध्ये आहे, मग तुम्ही आतापासून पण आउट ऑफ स्टेट विचारात घेतलं तरी चालतं, कारण तसंही 200च्या आतमध्ये अलॉटमेंट होईल यावर्षी शेवटच्या राऊंडपर्यंत. तर असे चिन्ह कधी म्हणजे वाटून नाही राहिले असे. 2022मध्ये असं झालं होतं की जस्ट क्वालिफायवाले जे आहेत तर ते सगळ्यात शेवटी स्पॉट राऊंडला बसले होते. जस्ट क्वालिफाय म्हणजे 96वाले पण, त्यांना पण कॉलेजनं घरपोच कॉल केले की या आणि ॲडमिशन घ्या. मग आता यावर्षी जर तुम्हाला तशी रिस्क घ्यायची असेल तर मग रिपीटचं ऑप्शन पाहिजे. पण आता आउट ऑफ स्टेट मग काय करायचं नेमकं सर, कशा पद्धतीने करायचं? तर बघा काय करा, एक व्हिडिओ बनवलेला आहे मी सविस्तर प्लॅन ए प्लॅन बीचा, तर तो तर बघाच. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंतर त्याची लिंक पेस्ट करतोय, कारण हा व्हिडिओ मी अगोदर पब्लिश करून राहिलो, तो व्हिडिओ अजून अपलोड व्हायचा राहिला. पण काय करा की महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये भाग घ्या आणि सोबत कुठल्या तरी एखाद्या स्टेटचं रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ठेवा आतापासूनच. म्हणजे जर महाराष्ट्रामध्ये आपल्याला पहिल्या दुसऱ्या राऊंडला जर का सीट मिळाली तर होईल काय की त्या स्टेटचं केलेलं रजिस्ट्रेशनचे पैसे, व्हेरिफिकेशन हे सगळं सध्या आपलं वाया जाईल असं म्हणणार नाही मी, पण महाराष्ट्रामध्ये जर नंबर लागला तर तो आपल्यासाठी चांगलाच आहे. राहतो प्रश्न की मग आतापासून आपण नेमकं काय करावं? तुम्ही जर कुठं महाराष्ट्र स्टेटसाठी जॉईन झालेले असाल तर कदाचित त्याच काउन्सिलिंग सेंटरवाले जर तुमचा out of state counselling fee वेगळी घेऊन जर का करून देत असतील सगळं काम, तर तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. तसे आता आपले महाराष्ट्राचे आजच्यानं रजिस्ट्रेशन पूर्ण होत आहेत, पण तुम्ही जर आउट ऑफ स्टेट सोबत सोबत जर करायला तयार असाल तर महाराष्ट्र प्लस एक आउट ऑफ स्टेट असं तुम्ही सोबत सोबत करा. म्हणजे आतापासून आउट ऑफ स्टेट BMS जा असा सल्ला मुळीच देणार नाही मी. कारण काय होईल की आतापासून जर तुम्ही जाऊन बसले ना, नंतर महाराष्ट्राचं मेरिट लिस्ट आली, त्यामध्ये आपल्याला कुठेतरी जाणवलं की नाही कट ऑफ थोडा कमी येतोय, तर तेव्हा तुम्हाला त्या स्टेटमधून वापस यायला खूप कठीण जाईल. तर त्यामुळं 200च्या आतमध्ये आहात काही हरकत नाही. आतापासून मी पण तेच केलं असतं. माझा विद्यार्थी, आता हे सगळे विद्यार्थी माझेच आहे, पण माझ्या घरचं जरी काही काम असतं 200च्या आत जर असतं समजा आणि माझं बजेट जर नसतं तर मी आतापासून आउट ऑफ स्टेटचा विचार करून टाकला असता. पण कुठेतरी आपण 200, 250, 260, 270 पर्यंत येतोय तर मात्र मी थांबलो असतो. महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होऊन जाऊ दिले असते, तोपर्यंत एखाद्या स्टेटचं दुसरं काउन्सिलिंग जॉईन करून घेतलं असतं कुठेतरी आणि त्या स्टेटचं रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळ्या प्रक्रिया कंप्लीट करून शांत बसलो असतो. नंतर मग महाराष्ट्रामध्ये काय होतं याचा विचार केला असता आणि नंतर पुढचा निर्णय मी घेतला असता. तर हे सगळं अगदी घरच्यासारखं पब्लिकली सांगतोय, असं काय नाही की पेड मेंबरलाच सांगतोय म्हणून. आज आपण थांबूया. Okay, bye.